प्रभाग क्रमांक 19 परिसरात धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांच्या हस्ते रस्ता कामाचे लोकार्पण. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक 19 मधील गरीब नवाज नगर ते नाझीम कबूतर पेटीवाला हा रस्ता खराब होता. या भागातील नागरिकांनी या संदर्भात आमदारांना निवेदन देऊन मागणी केली होती की हा रस्ता खराब असून पावसाळ्यात नागरिकांचे फार हाल होत आहेत. याची तात्काळ दखल घेत आमदारांनी महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 19मध्ये रस्ते कामाच्या काँक्रिटीकरणासाठी 25 लाख रुपये मंजूर करून घेतले होते व त्या रस्त्याचे काम संपूर्णपणे झाल्यामुळे या रस्त्याचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस या भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की अल्पसंख्याक भागातील कामाच्या संपूर्ण बॅकलॉग आमदार फारुख शाह यांनी आपल्या 5 वर्षांच्या कारकिर्दीत पूर्ण करण्याचा प्रयत्न केला असून यासाठी संपूर्ण अल्पसंख्याक भागातील नागरिकांतर्फे त्यांचे आभार मानण्यात आले व यापुढे सुद्धा आमदार फारुख शाह हे विकासासाठी प्रयत्न करतील अशी आशा व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाच्या वेळेस आमदार फारुख शाह यांच्यासोबत माजिद पठाण, आमिर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर बापूराव पवार, मलिका खाटीक, नुरुद्दीन शेख, इक्बाल शाह, शाहिद शाह, जावेद मिर्झा, सादिक शेख, शब्बीर शेख, driver doctor Mubin, doctor Sharafat Ali, Zakir Kotwale, Yunus Mirza, Irfan Shaikh तसेच नगरसेवक, पदाधिकारी व या भागातील शेकडो नागरिक उपस्थित होते.
आपको काम गिनाना चाहूँ तो उसके लिए बहुत ज़्यादा समय हो जाएगा और कुछ काम जो हमारे इलाके के बाकी है, वो भी जो है एक डेढ़ महीने के अंदर हमारे काम जो है पूरे होने वाले हैं. 2021 के अंदर मैंने जब पक्ष में प्रवेश किया था तो मैंने जब हमारे आमदार साहब को हमारे टीपू सुल्तान संस्था ने और टीपू सुल्तान ग्रुप ने जो है तो आमदार साहब को जो है कार्य सम्राट का लक़ब दिया था. तो कुछ लोग जो थे विरोधी पार्टी के, तो वो लोग ये कहते थे, अरे पठान बोले कार्य सम्राट ये नहीं वो है, वो नहीं वो है. लेकिन आज हमारे आमदार साहब के कामों को देखने के बाद जो लोग मुझे कल ये कहते थे कि कार्य सम्राट कोई और है और वो बोले जो है तुमने पक्ष में प्रवेश किया, तुमने बोले तुमने जो पक्ष में प्रवेश करने के बाद में बोले तुम जो है आमदार साहब से भावुक हो गए और तुमने आमदार साहब को कार्य सम्राट का लक़ब दे दिया. लेकिन आज हमारे आमदार साहब के काम जब वो लोगों ने काम दिया तो आज वो लोग जो है ये बात तो एक्सेप्ट करने को तैयार है कि कोई अगर ओरिजिनल में कार्य सम्राट अगर कोई है तो वो हमारे हरदिल अजीज फारूक अनवर शाह हाजी साहब है. दोस्तों, मैंने जब कार्य सम्राट का लक़ब आमदार साहब को दिया था, आमदार साहब ने उससे जबरदस्त जबरदस्त काम करके वार्ड में बताया, धुलिया शहर में बताया.
पासूनचा जे रस्ता काँक्रिटीकरण आम्ही केला होता, त्याचा लोकार्पण आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. खरं तर हा एरिया अनेक वर्षापासून विकास कामांपासून वंचित होता.
रस्ते नाही, गटारीची सोय नाही आणि त्यासाठी आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे धडाडीचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की या संपूर्ण एरियात कॉन्क्रीट रस्ते आणि गटारीची सोय करून द्यावी. त्यासाठी मी प्रभाग क्रमांक 19मध्ये आतापर्यंत तब्बल 35 कोटी रुपयांचे काम करून दिलेले आहे. आज ह्या कामाच्या लोकार्पण प्रसंगी माझ्यासोबत या परिसरातील नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण, आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, डॉक्टर शराफत सय्यद तसेच इक्बालभाई शाह, मलेका मॅडम, सौद आलम.